गौरी गणपती यांचं नाशिक लोकशाही नियुक्तचे संचालक विश्वास लचके यांच्या घरी आगमन गजानना श्री गणराया आदिवंधू तुज मोरैया आली सखे ग आली संगे सखीला घेऊन सोन सोनपावलानी श्रावण संपल्यावर सगळ्यांना वेद लागतं ते भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गौरी गणपती सणाचे सर्वत्र आनंदाला उधान आलेलं दिसून येतं नवचैतन्य उत्साह ओसंडून वाहू लागतो सर्वत्र गणपती उत्सवाची लगबग आणि गौरीचं आगमन म्हणजे दुग्ध योग सगळीकडे गौरी गणपतीचा सण संपन्न होत असताना दरवर्षीप्रमाणे यंदाही नाशिक लोकशाही नियुक्त संचालक श्री विश्वास लचके यांच्या घरी सुद्धा गौरी गणपती बाप्पा यांचा सण साजरा होत आहे बुधवारी अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणपती गौरी सणानिमित्ताने विश्वास लचके यांच्या निवासस्थानी सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापिका अध्यक्षा डॉक्टर राखीताई मोरे यांनी आशीर्वाद दिले जय अंबे जय श्री महाकाल मी श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक एक गुरुस्थानी आहे आजचा दिवस म्हणजे मंगळा गौर काल गौरींचे आगमन झाले आज त्या सुंदरस त्यांनी जेवण केलं आणि उद्या त्या, त्या प्रस्थान करणार तर या गौरींच्या आगमनाने पूर्ण आपली सजीव सृष्टी आपली भूतलाव आपला आपली पृथ्वी अतिशय सज्ज होऊन त्यांचं स्वागत करून तल्लीन झालेली आहे गौरींना एकच विनंती किंवा आम्हा सर्वांना सुखाचे ठेव समृद्धीचे ठेव आमच्या पूर्ण विश्वात आनंदी वातावरण निर्मिती करून ठेव कुठल्याही प्रकारचे नैसर्गिक सामाजिक भौतिक संकट येऊ नको देऊ सर्वांना एक संरक्षण कवच प्रदान कर आजच्या या मंगळ सोहळ्यानिमित्त त्यांचा आशीर्वाद आम्हा सर्वांना प्रदान होऊ दे आणि या सोहळ्याचं किंवा या गौरी सणाचं सर्व औचित्य साधून सगळ्या घरात सुखमय वातावरण निर्मिती होते त्या गौरींच्या चरणी प्रार्थना आणि गौरी या सणाच्या सर्व भाविक भक्तांना शिष्य परिवारांना सर्वांना खूप साऱ्या मोरपंखी शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद जय अंबे जय श्री महाकाल